मी लोदगा गावचा सरपंच आहे, पांडुरंग गोमारे. मी 16 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे आमरण उपोषणासाठी बसलो आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे, लातूर ते जहिराबाद हा लातूर, बाबळगाव, निटूर आणि औराद असा रस्ता जातो आणि औरादला संपतो. 75 किलोमीटरचा हा रस्ता, 74 किलोमीटरचा हा रस्ता आहे. तर या रस्त्यामध्ये MSRD अंतर्गत हा रस्ता बांधला जातो, परंतु MSRDनी त्या कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून एकदम निकृष्ट दर्जाचा आणि मृत्यूचा साफळा अशा पद्धतीचा हा रस्ता बनवलेला आहे. मी उपोषणाला याच्या अगोदर एक वर्षापासून उपोषण करत आहे. त्याच्या अगोदर 2 वेळेस मी उपोषण केलेलं आहे. आता तिसऱ्यांदा बसलो आहे. शासन याची दखल घेतली जात नाही आणि माझ्या मुख्य चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे काही माझं काम अर्धवट स्थितीत राहिलं आहे, तिथं 2 वेळेस महाराजांची विटंबना झाली. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचे ॲक्सिडेंट झाले, काही लोक अपंगत्व आलं आणि काही लोक मृत्युमुखी पडले. याचं कारण, मुख्य कारण असं आहे, सध्याची परिस्थिती तर अशी आहे, इथं ऊसाचं उत्पादन जास्त आहे आणि ते ऊसाचं सीझन चालू आहे आणि जर ऊस रोडवर आणायचा म्हणला तर JCBच्या सहाय्यानं ऊस वरी ढकलून आणावा लागत आहे. तर ते एका शेतकऱ्याला 3000 रुपये खर्च करावा लागत आहे JCB धारकाला देण्यासाठी. मग मी सरपंच असून जर माझ्या गावातील नागरिकांची एवढी मोठी हाल होत असेल आणि 3000 रुपये चालेली मी जर उघड्या डोळ्यानं बघत असेल तर माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य काय? म्हणून मी आज आमरण उपोषण काय करत आहे, तर शासनाला जाग आणण्यासाठी मी इथं जिल्हाधिकारी कार्यालयापाशी उपोषणासाठी बसलो आहे. अर्धवट स्थितीत कामं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.